नमस्कार मित्रांनो, पारू 13 एप्रिल भागामध्ये पारू आदित्य गाडीतून जात असतात. छान गाणी लागतात. आदित्य मधून मधून पारूकडे बघत असतो, पण पारू मात्र जरा रागातच असते. तेवढ्या त्याला फोन येतो. तो फोन काही घेत नाही, पण गाडी खराब झाल्याचं नाटक करतो आणि गाडीतून खाली उतरतो आणि म्हणतो, पारू जरा पाणी देतेस का? पण पारू काय ऐकत नाही. तो तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, पारू मी तुला पाण्याची बॉटल मागितली ना, तू का नाही दिली? पारू म्हणते, मला काय मागताय, मागा ना तुमच्या मैत्रिणीला. हे ऐकून आदित्यला खूप मजा वाटत असते. तो म्हणतो, पारू चल ना आपण प्रॅक्टिस करूया. ती म्हणते, प्रॅक्टिस? कसली प्रॅक्टिस? तो म्हणतो, माझ्या मैत्रिणीला भेटून मला तिच्या डोळ्याचं कौतुक करायचे. पारू म्हणते, मग तिला घ्या आणि तिच्याशीच प्रॅक्टिस करा. आदित्य म्हणतो, काय यार पारू, तू काहीच ऐकत नाही. तो आता नदी किनारी जातो आणि पारूचं कौतुक सुरू करतो. त्याचा प्रत्येक शब्द पारूला लागू होत असतो. त्यामुळे पारूच्या मनामध्ये खूप लड्डू फुटतात. तिच्या चेहऱ्यावर एक गोड हसू येतं. तो पारूकडे हात करत म्हणतो, तू आहेस म्हणून मी आहे. पारूचे हात हातात घेतो आणि म्हणतो, तुझे हात मला आयुष्यभर माझ्या हातात हवे. तुझं आयुष्य तुला माझ्यासोबत घालवायला आवडेल? पारू, तू माझ्याशी लग्न करशील? नाही म्हणजे हे बघ, तुझं पण माझ्यावर खूप प्रेम आहे हे मला माहिती आहे, पण तू जो निर्णय घेशील तो मला मान्य आहे. एक गुंड दोघांना बघतो आणि फोन करतो. तो आदित्य एकटा नाही आहे, त्याच्यासोबत पारू आहे. आदित्य म्हणतो, पारू तुझ्या डिसिजनचा मी स्वीकार करेल. तुझा एक होकार माझं आयुष्य बदलून टाकेल. माझ्या प्रेमाचा स्वीकार करशील का? आदित्य खालून वाळलेलं गवत घेतो, तिच्यासमोर गुडघ्यावर बसतो आणि म्हणतो, पारू हे माझ्याकडून तुला, हे जास्वंदीचं फूल समज. पारू आनंदात घ्यायला लागते. आदित्य म्हणतो, असं प्रपोज केलं तर चालेल का? आता पारूला खूप राग येतो आणि आदित्यला खूप हसायला येतं. ती आता रागात जाते आणि गाडीच्या बाजूला उभी राहते. तो गाडीच्या दुसऱ्या बाजूने डोकत म्हणतो, तुला असं प्रपोज करू का? आता पारू पुन्हा शॉक होते आणि आनंदाने बघायला लागते. आदित्य म्हणतो, तुला जर असं कोणी म्हटलं तर? तो सारख्या पारूच्या खोड्या काढत असतो. आता पारू काहीच बोलत नाही. तो म्हणतो, चला आपल्याला उशीर होतोय. दोघंही गाडीत बसतात, पण पारू मनातून खूप खुश असते. ती हळूच आदित्यकडे बघते आणि आदित्य तिच्याकडे. तेवढ्यात फोन येतो. तो म्हणतो, आईचा फोन. हां आई बोल ना. आईला म्हणते, आदित्य तू कुठे आहेस? तू म्हणतो, असं का विचारतेस? आईला म्हणते, नाही म्हणजे काळजी लागली म्हणून विचारलं. तो म्हणतो, आई काळजी का करतेस, आम्ही आता पोचतोच आहे. ती म्हणते, आम्ही म्हणजे? आता आदित्य गोंधळतो आणि पारूकडे बघायला लागतो. अखेर पारू आणि आदित्य एका मंदिरात येतात. तो आत जायला लागतो. पारू खुणवते. तो म्हणतो, काय झालं? ती म्हणते, नारळ आणि फुलं कोण घेणार? आदित्य म्हणतो, घेऊया की, काहीच हरकत नाही. फुलावाला आदित्यच्या हातात नारळ आणि फुलाची एक परडी देतो. पारू खुणायला लागते. तो म्हणतो, काय? हां हां पैसे.
पण माझ्या हातात तर हे आहे. आता पारू हळूच त्याच्या खिशातून पैसे काढते. दोघंही मंदिरात जातात. आरती चालू असते. पुजारी सारखं दोघांकडे बघतो, तर दोघांचा नजरेचा खेळ चालू असतो. तो हसून म्हणतो, मी करतो आरती, तुम्ही जा बाहेर. बाहेर आल्यानंतर आदित्य म्हणतो, पारू, तो पुजारी असा का हसत होता? पारू म्हणते, का नाही हसणार? असा सुटाबुटातला माणूस मंदिरात आला तर? तो सुटाबुटातील म्हणजे काय हरकत आहे? तो शूज घालत असतो. पारू हसायला लागते. तेवढ्यात एक माणूस येतो आणि म्हणतो, ताई प्रसाद द्या ना. पारू त्याच्याकडे बघत म्हणते, देत्या. तो आता मंगळसूत्र ओढतो आणि पळायला लागतो. पारू म्हणते, आदित्य सर माझ्या गळ्यातलं. आता आदित्य त्याच्या मागे पळतो. पारू मोठ्याने ओरडत असते, चोर चोर, आदित्य सर, आदित्य सर. तिला आता आठवतं आईल्याचं बोलणं, आदित्यचं रक्षा कवच ही एक मुलगी आहे. अजून पारूला आठवतं, ती मंगळसूत्र काढते आणि आदित्यचा ॲक्सिडेंट होतो. आदित्य गुंडाच्या मागे पळत म्हणतो, थांब थांब. एका ठिकाणी येतो आणि त्या गुंडाला शोधत असतो, पण एक एक करून आता गुंड गोळा होतात. आदित्य त्यांना पण मारतो आणि मंगळसूत्र ओढतो. इकडे पारू मोठ्याने ओरडत असते, आदित्य सर, आदित्य सर, कुठे गेले काय माहिती. आणि त्यांचं सुरक्षा कवच मंगळसूत्र तेच गुंडाने नेलं. पण आदित्य मात्र सगळ्या गुंडांना मारतो आणि मंगळसूत्र ओढून घेतो. तेवढे दिशा झाडामागून बघते आणि गुंडांना खुणवते. आता सगळेच जातात आणि आदित्यला पकडतात. दिशा इंजेक्शन घेऊन येते आणि आदित्यच्या मानेवर मारते. आता आदित्य हळूहळू शांत होतो. ती म्हणते, चला रे याला घेऊन. आईला आदित्यची खूप काळजी वाटते. तिला आठवतं गुरुजींचं बोलणं, आदित्यच्या जीवाला धोका आहे आणि त्याचं सुरक्षा कवच एक मुलगी आहे. ती म्हणते, श्रीकांत माझं चुकलंच, मी आदित्यसोबत जायला हवं होतं. श्रीकांत म्हणतो, आईल्या किती काळजी करते, आता आपण पोचून जाऊ. तेवढ्यात अचानक गाडी थांबते. श्रीकांत म्हणतो, काय झालं रे? ड्रायव्हर सांगतो, गाडीसमोर एक मुलगा आलाय. ते आता खाली उतरतात. ड्रायव्हर ओरडायला लागतो, ए मुला काय रे, गाडीसमोर काय आलास? श्रीकांत म्हणतो, अरे असं ओरडू नको बाळा, तू काय करतोस इथे? तेवढ्यात आईला येऊन म्हणते, तुझं नाव काय आहे? तो म्हणतो, आदित्य. आईला विचारते, तू रस्त्यावर का आला? तो म्हणतो, खाऊसाठी. ती म्हणते, ठीक आहे आता घरी जा. तो निघून जातो. श्रीकांत म्हणतो, गुरुजींचा फोन. ती म्हणते, स्पीकरवर टाक. श्रीकांत म्हणतो, हा गुरुजी. गुरुजी म्हणतात, तुम्ही जेवढं शक्य आहे ना तेवढं लवकर इकडे पोहोचा. आईला म्हणते, काय झालं गुरुजी? ते सांगतात, पारू आणि आदित्य इकडे आले होते, झालेला सगळा प्रकार सांगतात. श्रीकांत आणि आईल्या आदित्यची वाट बघत असतात. इकडे आदित्यला ठेवतात आणि अवतीभोवती भिंत बांधतात. दिशा हसत म्हणते, गेला आता आदित्य. ए आईल्या, मला वाटलं नव्हतं तुझ्या मुलाची समाधी माझ्या हातून बांधली जाईल. ए नीट बांधा रे, त्याला श्वाससुद्धा नाही मिळाला पाहिजे. आता किर्लोस्कर एम्पायर समाप्त. तेवढे तिचं लक्ष जातं. एकाच्या हातात घड्याळ असतं. ती म्हणते, आदित्यचं घड्याळ ना? तो म्हणतो, हो.
ती म्हणते, फेकून दे, पैसे पाहिजेत ना? ती एक एक पैशाचं बंडल प्रत्येकाच्या हातात फेकते आणि म्हणते, आदित्यचं सगळं सामान डिस्ट्रॉय करा. सगळेच निघून जातात. दिशा डोक्यावर पदर घेते, तोंड झाकून ती पण निघून जाते. जंगलामध्ये पारू देवीसमोर येते आणि म्हणते, दिव्याई कुठे गेले आदित्य सर? मी आदित्य सरांना काहीच होऊ देणार नाही. मोबाईल काढते आणि आईल्याचा फोटो बघते आणि म्हणते, दिव्याई तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आदित्य सरांना काहीच होऊ देणार नाही. तेवढ्यात गुंड येतात आणि हसायला लागतात. पारू त्यांच्याकडे बघते, हातात घड्याळ असतं. ती म्हणते, आदित्य सरांचं घड्याळ आहे ना? ते म्हणतात, हो, तुला काय करायचं? ती म्हणते, कुठे आदित्य सर? एक जण म्हणतो, ए पकडा रे हिला. आता पारू पुढे पळते, सगळेच गुंड मागे. एक गुंड पारूला पकडतो, ती त्याला चावते. परत सगळेजण दिव्याईसमोर येतात. पारू म्हणते, माझी दिव्याई येतच असणार, पण ती आली नाही म्हणून काय झालं, पण ही दिव्याई आहे ना माझ्यासोबत. ती आता त्रिशूळ काढते आणि त्याने हळदी कुंकाचं ताट उडवते. त्यामधून कुंकू घेते आणि स्वतःच्या डोक्याला लावते. आता पारूचा दिव्याईचा अवतार बघून सगळेच गुंड घाबरतात. ते आता पळणार, तेवढ्यात पारू एकाला त्रिशूळ मारते. त्याची अवस्था बघून सगळेच पळ काढतात. पारू म्हणते, मी माझ्या आदित्य सरांना काय बी होऊ देणार नाही. ते आता गुंडाच्या छातीवर त्रिशूळ आणि पाय ठेवते. इकडे मात्र आईल्या आदित्यची खूप वाट बघत असते आणि म्हणते, श्रीकांत, पारू आणि आदित्य अजून कसे नाही आले? इकडे मात्र पारू देवीचा अवतार धारण करते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.